जय बाळूमामा क्रिकेट प्रेमींनो, भारताच्या महिला क्रिकेटमध्ये आज इतिहास घडला आहे. स्मृती मानधना आणि शेफाली वर्मा या दोन रणरागिणींनी टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एक जबरदस्त रेकॉर्ड आपल्या नावावरती केलेला आहे. तर महिला टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक रन बनवणारी ओपनिंग जोडी आता कोणाची नाही, ती भारताची आहे. ते म्हणजे शेफाली वर्मा आणि स्मृती मानधना या दोघींच्या नावावरती आता ओपनिंगमध्ये सत्तावीसशे सत्तावीस धावा झालेल्या आहेत. तर जुनं रेकॉर्ड हे ऑस्ट्रेलियाच्या ॲलिसा हिली आणि बेथ मुनी यांच्या नावावरती होतं. त्यांच्या नावावरती दोन हजार सातशे वीस धावा होत्या. आज मंधाना आणि शेफालीने त्या रेकॉर्डचा चकणाचूर केलेला आहे. स्मृती मानधनाचा आणखी एक रेकॉर्ड स्मृती मानधनाने केलेला आहे. तर नॉटिंगमध्ये झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी मॅचमध्ये मानधनाने तुफान खेळी करत तिचं पहिलं टी ट्वेंटी शतक ठोकलं, एकशे बारा धावा फक्त सहासष्ट चेंडूमध्ये. यासह मानधना पहिली भारताची पहिली महिला जी टेस्ट, वन डे आणि टी ट्वेंटी तिन्ही फॉर्मॅटमध्ये शतक ठोकणारी खेळाडू आहे. तर भावांनो, असा रेकॉर्ड पहिल्यांदाच झालेला आहे आणि आपल्याला गर्व आहे आपल्या महिला क्रिकेट टीमचा. तर कमेंटमध्ये ठोकून द्या जय हिंद आणि सांगा मंधाना आणि शेफाली यांच्याकडून पुढे काय अपेक्षा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम.